तुमचं आपल्या gk by Sudhir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष आहे मित्रांनो. मित्रांनो, आमच्या इकडं खूप पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो. तुमच्या इकडं झाला असेल तर शंभर टक्के सांगा मित्रांनो. हे बघा ऊस मित्रांनो, खूप पाऊस चालू झालेला आहे मित्रांनो आमच्या इकडे. तुमच्या इकडे झाला का मित्रांनो? तुमच्या इकडे झाला असेल तर ते पण सांगा मित्रांनो. मित्रांनो, खूप आभाळ आलेला आहे मित्रांनो आमच्या इकडे. तुमच्या इकडे आला असेल तर नक्की सांगा. कापूस पण जास्त फुटलेला आहे मित्रांनो आमच्या इकडं. आभाळ भरपूर भरून आलेलं आहे मित्रांनो. खूप नुकसान होऊ लागलेलं आहे कपाशीचं मित्रांनो. मित्रांनो, आमच्या इकडं खूप पाऊस आलेला आहे मित्रांनो. तुमच्या इकडं आला असेल तर सांगा मित्रांनो. कपाशीचं खूप नुकसान होऊ लागलेलं आहे, कारण की पावसाने हजेरी लावलेली आहे मित्रांनो आणि शेतकऱ्याचं खूप नुकसान करू लागलेला आहे पाऊस. तुमचं आपल्या चॅनलवर सर स्वागत आहे सगळ्यांना. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, चला तर आज आपण सीताफळ खायला जाऊ मित्रांनो. सीताफळ खाण्यासाठी आपण शेतात आलेलो आहोत मित्रांनो आज, कारण की सीताफळ हे एक असं एक प फळ मानलं जातं की ज्याने आपल्याला आपण एक जरी सीताफळ खाल्लं त्यापासून सर्दी राहते मित्रांनो. परंतु उरपाट होऊ लागले सध्याच्या काळात. एक जर सीताफळ खाल्लं तर आपल्याला सीताफळापासून खूप सर्दी कफ वगैरे होतो मित्रांनो. मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण रानामध्ये आलेलो आहोत आज.